नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर. मी जिल्हा समन्वयक, सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्ग या पदावरती मी गेली तीन वर्ष मी काम पाहतोय. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संपूर्ण आठही तालुक्यामध्ये मोनोपॉली मार्केट आहे महावितरण कंपनीचं, एम एस सी बीचं, आणि स्पर्धा करण्यासाठी दुसरी कोणतीही कंपनी नसल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक लोकांना, शहरातल्या किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना एकाच कंपनीवर अवलंबून राहावं लागतं. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना गेली तीन वर्ष सातत्याने प्रयत्न करते की त्यांच्या घटनेप्रमाणे, त्यांच्या नियमावलीप्रमाणे ज्या ग्राहकांना सेवा देणं त्यांनी अपेक्षित आहे की चोवीस तास अखंडित वीज पुरवठा त्यांनी द्यावा, चांगली सेवा द्यावी, दर्जेदार सेवा त्यांनी मिळावी, तर ही आमच्या सिंधुदुर्गातल्या लोकांना मिळत नाहीये. ही फार खेदाची बाब आहे आणि आमच्या वीज ग्राहक संघटनेमार्फत आम्ही वेळोवेळी त्याचा निषेधही केलेला आहे. गेल्या वर्षी सव्वीस जानेवारीला सुद्धा आम्ही कुडाळच्या त्यांच्या कार्यालयासमोर उपोषण केलेलं होतं. त्यावेळी काही आश्वासनं फक्त मिळाली, पण प्रत्यक्षात त्यांच्यात जी सुधारणा व्हायला पाहिजे होती ती काही अजून झालेली नाहीये. या संदर्भात <clears throat> C M D Mumbai Shri Lokesh Chandra आणि श्री विश्वास फाटक, जे इंडिपेंडंट डायरेक्टर आहेत एम एस सी बीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये, यांचीही प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही त्यांच्याकडे सिंधुदुर्गची व्यथा त्या ठिकाणी मांडलेली आहे. पण जो निधी महाराष्ट्र शासनाने महावितरणला दिला पाहिजे तो निधी त्यांच्याकडून वितरित केला जात नाहीये असा महावितरणचा आक्षेप आहे. या बाबतीत यापूर्वी सुद्धा आम्ही पालकमंत्री साहेब, खासदार साहेब, आमदार साहेब या सगळ्यांना आम्ही भेटून यापूर्वी सुद्धा निवेदनं दिलेली आहेत आणि आत्ताच झालेल्या डी पी डी सी हॉलच्या मीटिंगमध्ये सुद्धा पालकमंत्री साहेबांनी अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्यावर त्या वीज समस्येबद्दल वादळी चर्चा झालेली होती. आमची अशी अपेक्षा आहे की एम एस सी बी जर या सगळ्या चांगल्या सेवा देत नसतील तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तालुक्यात महालक्ष्मी पॉवर कंपनी, वीज घर आणि तिलारी प्रकल्प असे तीन जे वीज प्रकल्प आहेत जिथे पंचवीस ते तीस मेगावॅट जिथे वीज तयार होते, तर ती संपूर्ण जी वीज आहे ती आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळच्या तालुक्यांना मिळावी. म्हणजे प्रामुख्याने दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ ह्या चारही तालुक्यांना जर ती वीज मिळाली तर ती वीज जे सध्या गोवा आणि कर्नाटक या सरकारला जी विकतायत तीन चार रुपयाने आणि त्यांना पाच सहा रुपयाने लोकांना मिळते, तर हा मोठी तफावत आहे की सिंधुदुर्गातली जनता आठ नऊ रुपयाने वीज प्रति युनिट खरे खरेदी करते आणि त्याचा वापर करते. तर आमची अशी मागणी आहे की आमच्या तिन्ही तालुक्यांना किंवा जर ही मेगावॅटची जनरेशनची जर कॅपॅसिटी त्यांनी वाढवली तर संपूर्ण आठही तालुक्यांना आमच्या तीन लाख एकोणसाठ हजार दोनशे तेवीस ज्या विविध नऊ कॅटेगरीचे जे त्यांचे ग्राहक आहेत ह्या सर्वांना आमच्याच जिल्ह्यात तयार होणारी वीज आम्हाला मिळावी. भविष्यामध्ये आमचा असाही प्रयत्न आहे की रिलायन्स पॉवर असेल, अदानी पॉवर किंवा टाटा पॉवर असेल किंवा बेस्ट ह्या चारही कंपन्यांच्या सीईओ आणि त्यांचे बोर्ड ऑफ डायरेक्टर यांना सुद्धा आम्ही पुढच्या महिन्याभरामध्ये पर्सनली जाऊन भेटणार आहोत, त्यांना निवेदन देणार आहोत की तुम्ही सिंधुदुर्गामध्ये या, इथे तुमचा स्वतःचा प्रोजेक्ट चालू करा. तुमची कॅपॅसिटी पन्नास साठ मेगावॅट जर करण्याची तयारी असेल तर नक्कीच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले वीज ग्राहक महावितरणचं कनेक्शन बंद करून हे तुमच्याकडे कन्वर्ट होतील आणि आम्हाला कमीत कमी दरामध्ये ते वीज कनेक्शन आणि वीज पुरवठा आम्हाला मिळू शकतो. शेवटच्या टप्प्यामध्ये एवढंच म्हणेन की महाराष्ट्रामध्ये जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्त वीज ग्राहक आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये हा असाच प्रॉब्लेम ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये सुद्धा आहे आणि यालाच कंटाळून आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना, आमचे वरिष्ठ महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटना आणि कोल्हापूरच्या प्रमुख चेंबर ऑफ कॉमर्स असेल किंवा त्यांची जिल्हा वीज ग्राहक संघटना, आम्ही येत्या एकोणीस तारीखला महाराष्ट्र राज्यातील सर्व वीज ग्राहकांसाठी राज्यस्तरीय वीज परिषद आम्ही एकोणीस तारीखला देवल क्लब कोल्हापूर येथे आयोजित केलेली आहे. आमच्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त वीज ग्राहकांना आमची विनंती आहे की येणाऱ्या पंधरा ऑगस्टला आपण ओरोस सिंधुदुर्ग नगरी येथे उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे एकोणीस तारीखला जी राज्यस्तरीय वीज परिषद कोल्हापूरमध्ये होणार आहे त्याही ठिकाणी उपस्थित राहून महाराष्ट्र सरकारच्या अधिपत्याखाली जी महावितरण कंपनी चालू आहे त्यांचा जो मनमानी आणि बेबंदशाहीचा कारभार आहे त्याला लगाम घालण्यासाठी ग्राहकांनी एकजूट करून त्याचा विरोध करण्याची गरज आहे. भविष्यात स्मार्ट मीटरची संख्या वाढू नये याच्यासाठी सुद्धा सर्व वीज ग्राहकांनी, म्हणजे असे अनेक लोक आहेत की ज्यांना माहितीच नाही की त्यांच्या घराबाहेर तो स्मार्ट मीटर लावलाय, ते न सांगताच लावून गेलेत, तर हे सुद्धा कुठेतरी मोडून काढलं पाहिजे आणि त्यांच्या अरेरावीला अरेला कार्य करूनच उत्तर देऊन आपला जो जुना मीटर जो चांगल्या स्थितीतला होता तो पुन्हा लावून घेतला पाहिजे. यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेकडे जिल्ह्यातल्या कोणत्याही वीज ग्राहकाने जर संपर्क साधला तर आम्ही तालुका संघटना आणि वीज ग्राहक संघटना जिल्ह्याची आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहू आणि प्रत्येक समस्येला आम्ही उपाय शोधून काढण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.